परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो.
7 डिसेंबर 1908 मार्गशीर्ष पौर्णिमा अर्थात दत्त जयंतीस नांदेड जिल्ह्यातील देगलूर, लाड चिंचोळी, कर्नाटक इथे जन्म झालेल्या परमहंस परिव्राजकाचार्य भगवान श्रीधर स्वामी महाराज यांचे कार्य फारच उत्तुंग आहे. श्री रामदास स्वामींच्या कार्याचा प्रसार करून एक समृद्ध परंपरा त्यांनी श्री समर्थ सेवा मंडळ सज्जनगड या संस्थेची स्थापना करून अविरत सुरू ठेवली आहे. परमपूज्य भगवान श्रीधर स्वामी महाराज यांनी वेळोवेळी आपल्या शिष्यांना, भक्तांना व हितचिंतकांना पाठविलेली एकूण 100 पत्रे आहेत. स्वामीजींनी आपल्या शिष्यांना परमार्थाचे मार्गदर्शन या आशयाची बोधपर पत्रे लिहिली आहेत. काही भक्तांना साधनेचे फळ, आत्मलाभ होईल अशा आत्मविश्वासाची पत्रे पाठविली आहेत. प्रापंचिक भक्तमंडळींना व्यवहारातील अडचणी समजून सांगण्याकरिता पत्रपंगतीचा उपयोग केला आहे. एवंच ही सर्व ही पत्रे परमार्थाचा अचूक लक्षवेध साधून अंतरी आत्मबोध करून देणारी आहेत. सिद्ध पुरुषाने अवधान ठेवून लिहिलेला हा सुबोध अनुभवयुक्त असल्यामुळे प्रेक्षक श्रोत्यांचे जीवन परिवर्तन होईल यात शंकाच नाही. साधक भक्तांना परमपूजनीय श्रीधर स्वामी महाराजांचा अनमोल असा हा दिव्य संदेश अर्थात श्रीधर स्वामींची शतपत्रे.
परमहंस श्री श्रीधर गुरुवर परमहंस श्री श्रीधर गुरुवर परमहंस श्री.
जय जय रघुवीर समर्थ. नमः शांताय दिव्याय सत्यधर्मस्वरूपिणे स्वानंदामृततृप्ताय श्रीधराय नमो नमः.
परमहंस परिव्राजकाचार्य भगवान श्रीधर स्वामी महाराज लिखित शतपत्रे अभिवाचन, पत्र क्रमांक 28. सौ सावित्री भागवत वाराणसी यांना पत्र. श्रीराम समर्थ. मुली, मी जरा रागाने तुमची सुधारणा करण्याकरिताच जोराने बोलत असलो तरी तो तुमच्यावरील प्रेमानेच केलेला उपदेश आहे. बाळे, तुम्हा सर्वांवर गुरुदेवांचे किती प्रेम आहे, किती हितदृष्टी आहे, त्याला कोणतीच सीमा नाही. ज्या प्रकारे मांडीवरील लहानसे बालक आपल्या मातेच्या प्रेमाचे मूल्यमापन करण्यास असमर्थ असते, त्याप्रमाणेच गुरूंच्या हृदयात आपल्याबद्दल किती वात्सल्य व हितदृष्टी आहे हे समजण्यास शिष्यही असमर्थ असतात. गुरुदेवांनी अत्यंत कठोरपणे केलेली तपस्या ते पूर्णपणे आपल्या शिष्याप्रित्यर्थ समर्पण करतात आणि शिष्यांना इहलोक व परलोक दोन्ही पूर्ण करण्यासाठी तसेच नेहमी आनंदरूपी बनवून ठेवण्यासाठी स्वतःचे सर्वतोपरी बलिदान करतात. तुम्ही लोक बालबुद्धीचे असल्याने गुरुहृदयाचे मर्म तुम्हाला कोठून समजणार? मुली, श्री गुरुदेव तुम्हा लोकांचे मंगलमय स्वरूप आहेत. गुरुदेव आपल्या शिष्यासाठी आपले सर्व सुख सोडून देतात. मुली, निरंतर निजस्वरूप स्थितीत राहणेच एकमात्र गुरूंचे सान्निध्य होय. निजस्वरूप स्थितीपासून च्युत होणेच दुःख, शोक, जन्म, मरण आदींचे कारण आहे. ज्याला स्वरूप स्थितीची निश्चलता प्राप्त झाली आहे त्याला व्यवहारात अडचणी उत्पन्न होत नाहीत अथवा विरोधी शक्तींची बाधाही त्याला होत नाही. जगातील छोट्या छोट्या व्यावहारिक गोष्टींचा विचार करण्याने मनात विरोधी वृत्ती वाढून समाजाचे कार्य होऊ शकत नाही. हृदयाने गंभीर, व्यवहारात दक्ष, गुणवान आणि साधनसंपन्न उच्च आदर्श जीवनाचे दिग्दर्शन समाजात दिसून आल्यानेच समाजाची उन्नती होऊ शकते. निरंतर आपले मन स्वस्वरूपापासून विचलित होऊ न देणे हाच आत्मअभ्यास आहे आणि आत्मा हा नित्य निर्विकारी आहे. इति. तुझाच प्रिय आत्मा श्रीधर.
ओम श्रीधराय नमो नमः.
परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परशिवमूर्ती नरहरियतिवर, परशिवमूर्ती नरहरियतिवर, निरुतವು ಭಜಿಸುವೆ ಪಾಲಿಸು ದೇವಾ, ನಿರುತವು ಭಜಿಸುವೆ ಪಾಲಿಸು ದೇವಾ. ಪರಮಹಂಸ ಶ್ರೀ ಶ್ರೀಧರ ಗುರುವರ ಕರುಣಾಮಯನೇ ನಮೋ ನಮೋ, ಕರುಣಾಮಯನೇ ನಮೋ ನಮೋ.